नमस्कार, मी तहसीलदार बार्शी तथा नोडल अधिकारी, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग यांच्या वतीने आपल्या महाराष्ट्रातील मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील नागरिकांचं सर्वेक्षण करण्याचं सूचना सर्वेक्षण करण्याच्या सूचना त्या ठिकाणी आपल्याला मागासवर्ग आयोगाकडून प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने मान्य जिल्हाधिकारी यांनी सुद्धा सर्वेक्षण तातडीने संपवण्याबाबतच्या सूचना आपल्या सर्व तहसीलदारांना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने प्रत्येक तालुक्यामध्ये शहरी भागासाठी मुख्याधिकारी आणि ग्रामीण भागासाठी तहसीलदार यांना नोडल अधिकारी म्हणून त्या ठिकाणी नेमणूक त्या ठिकाणी केलेली आहे. हे जे सर्वेक्षण करण्यात येणार आहे हे सर्वेक्षण सर्व ऑनलाईन त्या ठिकाणी करण्यात येणार असून त्याकरिता मान्य राज्य मागासवर्ग आयोगाने गोखले इन्स्टिट्यूटमार्फत एक ऑनलाईन ॲप्लिकेशन त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये तो सर्वे प्रत्येक कुटुंबनिहाय सर्वे आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. त्याकरिता आपल्या तालुक्यामध्ये शहरी आणि ग्रामीण भागासाठी मिळून एकंदर आपल्याकडे जवळपास अंदाजे सत्तर ते पंच्याहत्तर हजार घरं कुटुंब दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार होते. त्याकरिता आपण जवळपास नऊशे सत्याहत्तर पर्यवेक्षक आणि प्रगणक यांची नियुक्ती आपल्या तालुक्याकरिता केलेली आहे. यामध्ये मुख्यतः शिक्षक असतील, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कोतवाल अशा प्रकारच्या वेगवेगळ्या संवर्गाचे कर्मचारी आपण त्या ठिकाणी प्रगणक आणि पर्यवेक्षक म्हणून नेमलेले आहेत. तर आणि जवळपास चार अधिकारी आपण या सर्व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्याकरिता मास्टर ट्रेनर म्हणून नेमलेले आहेत. जिल्हा स्तरावरती वीस जानेवारी रोजी गोखले इन्स्टिट्यूटच्या मास्टर ट्रेनर मार्फत सर्व तालुक्यांच्या मास्टर ट्रेनरना त्या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे आणि या मास्टर ट्रेनर मार्फत एकवीस आणि बावीस रोजी आपल्यामार्फत त्या कर्मचाऱ्यांना आपण प्रशिक्षण दिलेलं आहे. आता आजपासून आपले हे जे सर्व कर्मचारी आहेत घरोघर जाऊन त्या ठिकाणी सर्वेक्षण करणार आहेत. त्यामुळे बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की आपले हे जे कर्मचारी येणार आहेत ते शासकीय कर्मचारी असणार आहेत.
राज्य मागासवर्ग आयोगाच्या डेप्युटेशनवरती असणार आहेत, त्यामुळे सर्वेक्षणादरम्यान कृपया त्यांना आपलं सहकार्य करणं अपेक्षित आहे. आमच्या स्तरावर ज्या सूचना प्रगणकांना, पर्यवेक्षकांना द्यायच्या होत्या ते आम्ही दिलेल्या आहे. अतिशय आदरपूर्वक कोणत्याही व्यक्तीची प्रतिष्ठेला, त्यांच्या सामाजिक स्तराला हानी पोचणार नाही या दृष्टीने आपण ते प्रश्न विचारणार आहोत. जवळपास सकाळी सात ते संध्याकाळी सात पर्यंत, कारण फक्त सात दिवसांमध्ये हा एवढा मोठा सर्वे आपल्याला पूर्ण करायचा आहे. आपल्या बार्शी तालुक्याची लोकसंख्या साडेचार लाखाच्या जवळपास आहे आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येपर्यंत पोचायचं म्हणजे मोठ्या स्वरूपामध्ये ही जी मंडळी आहे ती काम करणार आहे. त्यामुळे आणि हे जे प्रश्न आहेत ते ऑनलाईन ॲपमध्ये भरायचे आणि जवळपास एकशे ऐंशी प्रश्न त्या ठिकाणी एका कुटुंबाला विचारले जाणार आहेत. ज्या केसमध्ये मागासवर्ग मागासवर्ग कुटुंब असेल, एस सी असेल, एस टी असेल, ओबीसीमध्ये असेल, त्यावेळेस फक्त त्यांचं नाव आणि त्यांची जात विचारल्यानंतर तो सर्वे बंद होणार आहे. कारण हा सर्वे स्पेसिफिकली खुल्या समाजासाठी आणि मराठा समाजासाठी आहे आणि ज्यांचं मराठा समाज किंवा खुल्या समाजामध्ये समावेश होईल त्यांच्याकरिताच हा सर्वे आपला पुढे जाणार आहे. प्रति कुटुंब प्रति प्रगणक आपण शंभर ते दीडशे कुटुंबांची एका प्रगणकाकडे त्या ठिकाणी कामकाज सोपवलेलं आहे. आणि याकरिता आपण जो दोन हजार अकराचा आपला जनगणना झालेली होती त्यावेळेसचे जे प्रगणक गट होते तो त्याकरिता आपण आधार मानून प्रत्येक गावांमध्ये प्रगणकांची त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. त्यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी पर्यवेक्षक नेमलेले आहेत. सगळ्या प्रकारचं प्रशिक्षण आपण त्यांना त्या ठिकाणी दिलेलं आहे. मोबाईलद्वारे ऑनलाईन हे सर्व सर्वे आपला त्या ठिकाणी होणार आहे. तर ज्या ठिकाणी आमचे प्रगणक येतील सर्व नागरिकांनी किंवा त्या कुटुंबाच्या प्रमुखांनी खात्री करायची आहे का तुम्ही जे सांगणार आहे तेच आम्ही त्या ठिकाणी आमच्या ॲपमध्ये नोंदवणार आहोत. आम्ही सक्त सूचना दिलेली आहे प्रगणकांना का त्यांनी त्यांच्या मनाचं किंवा त्यांच्याकडील ज्ञानाचा उपयोग न करता ज्या कुटुंबाचे प्रमुख असतील किंवा त्या कुटुंबातील जो कोणी व्यक्ती असेल तो जी माहिती देईल ती माहिती त्या ठिकाणी ऑनलाईन नोंदवण्याच्या सक्त सूचना आम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी सर्वे संपल्यानंतर आपली स्वाक्षरीसुद्धा त्या ठिकाणी ऑनलाईनद्वारे त्या ठिकाणी अपलोड करण्याची त्या ठिकाणी सुविधा दिलेली आहे. त्यामुळे मी बार्शी तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की हा जो सर्वेक्षण आहे अतिशय कमी कालावधीमध्ये आपल्याला पूर्ण करायचा असल्याने आणि मोठ्या स्वरूपामध्ये कर्मचारी वर्ग या ठिकाणी आम्ही नियुक्त केल्यामुळे आजपासून सर्व गावांमध्ये प्रत्येक कुटुंबाकडे एक कर्मचारी येणार आहे. ते शासकीय आहेत, राज्य मागासवर्ग आयोगाच्या डेप्युटेशनवर आहेत. त्यामुळे सर्व नागरिकांनी सर्वेक्षणामध्ये त्यांना सहकार्य करावं आणि जी माहिती आहे ती उपलब्ध करून द्यावी अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.